हो, मला पण यायचं आहे दहीहंडी बघायला.
आ, तुला कालच सांगितलंय का नाही? कालपासून सांगतोय ना घरात बस म्हणून, स्वयंपाक कर. नाही यायचं तो, बस घरात.
मला यायचं आहे दहीहंडी बघायला.
नाही म्हणजे नाही,
नाही, मला यायचं आहे दहीहंडी बघायला.
तिथं लय गर्दी असते, माझी मी चाललो एकटा.
मी तिकडे लांब उभा राहते की.
मग मागं राहिल्यावर काय ते काढणार आहे? बघ येतं मोबाईलवर पुन्हा मी काढून आणतो, तू बघ व्हिडिओ शूटिंग काढून आणतो.
नाही, मला यायचं आहे.
नाही म्हणले ना, बस घरात, जा घरात.
मला यायचं आहे दहीहंडी बघायला.
नाही म्हणून सांगितलंय ना, काय ठळे तर खाचेल.
मी स्वयंपाक केलाय की सगळा.
स्वयंपाक केला तर काय मग दुसरं काय तर काम करायचं जा.
सगळं काम झाले ते घरातले.
मग मग नाही, पण तुला नाहीच न्यायचं, माझी मी चाललो.
मला यायचं आहे दहीहंडी बघायला.
तर इकडं मला ते आवरू दे जरा आरशापाशी.
मला दहीहंडी बघायला.
अरे नाही म्हणून सांगितलंय ना तुला, नाही जमत नाही, जा, नेत नाही, अजिबात नाही.
मला दहीहंडी बघायला यायचं. चला कवा तर अहो, कधी तर कवा तर लागलं ना.
नाही म्हणून सांगितलंय ना.
नाही, मला यायचं आहे.
हा नाही, तू जा तिकडं घरात बस, जा, जा.
नाही, मला दहीहंडी बघायचं आहे.
तुला नेतच नाही, तू अजिबात यायचं नाही, तू अजिबात यायचं नाही, जा बस घरात.
मला यायचं आहे. यायचं आहे मला. काय यायचं नाही?
तिथं म- म- मुलखाची गर्दी असते, तू कुठं काय म- कुणाची कुणाला अशी दख लागत नाही, सगळी ग- गर्दी असते, कोणाच कळत नाही काय. हा काय बघणार आहे का तिथं? काय दिसत बी नसतं, म- म- पुढं जायला जाई कसं असतं, सगळी गर्दी असते.
अहो दरवर्षी म्हणताय की तुम्ही, अहो यंदा तर नाही.
मग आता म- गर्दी नसल्यावर नेली असते, तिथं लय गर्दी आहे, काय करणार आहे? आणि पाऊस बी आहे मुलखाचा, पावसात कुठे येणार चिखला जेवण जाणार.
मला यायचं आहे.
अग तिथं काय कळतं तुला त्यातलं? काय तर हँड म्हणजे काय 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 कळतं तुला? हा आणि तिथं माणसाचं काम असतं सगळं, गाड्या माणसाचं.
दही अंडी म्हणजे ते
हा बायाचं कुठं नसते तिथं.
मला जायचं. अहो ती नसतं का वर असं अडकवलेलं असतं आणि ती फोडते ते.
काय तू अडकवलेलं काय काय ते माहित तर आहे का तुला?
ते असतं की ते अडकवलेलं, ते कळशिवानी तसलं काय असतंय ते.
मग ते असतं, दही अंडे असते. हा मग हे तर टीव्ही तर बघ सगळे ते तीच दिसतंय.
मला ते प्रत्यक्षात बघायचं आहे.
तिथं लय गर्दी आणि हालच वलन लय असतं तिथं. गप बस आपली घरी, मी येऊस तर स्वयंपाक कर, आणि तसं जर नाही ऐकलं तर मी दार लावून जाईल, कळलं का? हा घराचं लय शहाणपणा करू नको तसला, जा बस जा घरात.
मला यायचं आहे.
नाही पन्नास वेळा सांगितलं तर पुन्हा अजून नाही यायचं यायचं काय असतं का?
मला बी बघा, मला बी बघायची आहे दहीहंडी.
बघ बघ ना तर टी व्हीवर बघ, इथं मोबाईलवर आणतो व्हिडिओ.
टीव्हीवर ना आपल्या आपल्या इथंच आहे की जवळच, तो का ते बांधलंय ते तसलं कसलं तोरण बिरण.
असू दे की मग व्हिडिओ शूटिंग काढून आणतो तिथनं गॅलरीतनं बघ.
नाही मला
हा अजिबात नाही यायचं तो, माझी मी चाललोय. काय मागणं बिगणं येऊ नको, नाहीतर लय मार खाशील. काय सांगतोय, जा बस जा घरात.
तू गप घरी बस. काय आहे, उद्या दहीहंडी संपली ना आज, उद्या तुला फिरवायला येतो. हा, नाही वा गाड्या फिड्या वड्यापाव खायला देतो.
काय अहो असं करताय?
वडापाव खायला नेतो म्हणलंय ना.
अहो दहीहंडी संपल्या मग काय करू तिथं जाऊन? कागद गोळा करू होय?
काय ना फिरून यायचं आपलं, गर्दी नसती काय नसती, घरात बसा येत नाही काय तिकडं वडापाव पाणीपुरी खायला येईल उद्याच्याला.
काय वा असं सारखं सारखं म्हणताय वडापाव चारतो पाणीपुरी चारतो, काय चारत नाही ना, नुसतं नेतो नेतो म्हणताय, उद्या नेतो आज नेते तरी पण मला नेणं झालंय.
तुला सांगितलंय ना तिथं गर्दी असते म्हणून.
आता म्हणताय उद्याच्याला वडापाव खायला नेतं, कवाच नेत नाही नुसतं म्हणताय.
नेत कसं नाही, तवा नेलं नव्हतं का एकदा?
तवा कवा दुष्काळात नेलत, तवाच्या तवा कवा तर नेलत ते, कवा मला बी माहित नाही तवा नेलत.
मग नेलतं ना कावा तरी, कावा तर नेलतं ना. हा बस गार आहे गपचे बापले, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, काय काम आहे का ते?
चला की.
एका कुदक्यात बसवेन खाली, जा तिकडं आपली घरी. हा कोंडूनच आहे, कोंडणार आहे, बाहेरनच कडे लावणार आहे.
नको.
बघ कशी येते, मी गेल्यावर कुठं सुद्धा बाहेर निघायचं नाही.
चालतंय, नाही जात, नका कोंडून जाऊ,
हा
कोंडून नका जाऊ, चालतंय नाही मी येत, जावा तुम्ही.
हा जातो. जेडे कुठे गेली जेडे रे? जेडे अगले पाऊस आहे तिकडे, जाय नो थोड्या वेळानं. हा हे काय केलंय?
अहो हे शेव केलती काल,
शेव केले, मला काय सांगितलं नाही?
सांगितली हो काय शेव केली.
का सांगितलंय? का आता सांगते होय तू? विचारून करायचं नाही हल त्याला दार थोडी लागते काय? मला आणायला लागतं, तुला काय आपलं घरी बसून? हा
नाही करत, एवढीच केली, खावा
काय खावा खातोच, विचाराशिवाय काय करायचं नाही.
खा.
त्याला काय थोडं त्याला दार जायचं का? हा पगार एक तर वेळ होत नाही तर माझं, तुला कळतं का नाही?
नाही.
अक्कल नसल्यासारखी वागते.